नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत मस्त असे गोल गोल बुंदीचे लाडू, जे आपण तिरुपतीला जे प्रसादासाठी भेटतात का त्या पद्धतीचे आपण करणार आहोत. आणि बुंदी छान गोल गोल होण्यासाठी आपण काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा पाहिलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सर्वात अगोदर तर आपल्याला पीठ जे बेसन पीठ घ्यायचं आहे का ते चाळून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी चिमूटभर हळद टाकलेली आहे. तर तुम्ही त्याच्याऐवजी जो खाण्याचा रंग असतो का तो टाकू शकता. आता पाण्याचं प्रमाण आपल्याला कसं घ्यायचं, तर मी इथं अगोदर 1 कपभर पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी आपल्याला थोडं थोडं टाकून याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर एकदम घट्टसर किंवा एकदम पातळसर आपल्याला हे बॅटर बनवायचं नाही, आपल्याला पाणी हे टाकीत टाकीत टाकायचं आहे. एकदम जर तुम्ही पाणी ओतलं तर आपलं जे बॅटर आहे का ते पातळ होऊ शकतं आणि आपली जी बुंदी आहे का ती चपटी होऊ शकते. त्यामुळे आपण अंदाज घेत आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी अगोदर 1 कपभर पाणी टाकलेलं आहे. तर मी तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा दाखवते, त्या पद्धतीचं तुम्ही बॅटर नक्की बनवून घ्या. तर मी इथे 2 कप बेसन घेतलं होतं, तर मला 1 कप आणि वरती थोडंसं पाणी लागलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, मी दुसरा कप घेतला होता, त्याच्यातलं मला थोडंसं पाणी लागलेलं आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम असं आपलं जे बॅटर आहे का ते व्यवस्थित असं चमच्यातून असं पडत आहे, असं आपल्याला बॅटर पाहिजे आहे. याच्यापेक्षा जर सैलसर तुम्ही बॅटर केलं तर आपलं जे बुंदी आहे का चपटी होईल. तर बघू शकता मी कप तुम्हाला दाखवलेला आहे. तर आता आपण बुंदी पाडून घेऊया. तर बुंदी पाडताना काय करायचं आहे, झारा घ्यायचा आहे. तेल आपल्याला व्यवस्थित असं तपून घ्यायचं आहे. तेल आपल्याला थंड ठेवायचं नाही, तेल आपल्याला चांगलं बरं गरम होऊ द्यायचं आहे. आणि नंतर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने पळी फिरवून तुम्ही याची बुंदी टाकून घेऊ शकता. एकदम छान गोल गोल पद्धतीची आपली ही बुंदी पडते. तर आता तुम्हाला वाटेल याच्यामध्ये याचे गोळा झालेला आहे, तर हा गोळा एकदम व्यवस्थित असा सुटून वेगवेगळा मोकळा होतो आणि आपली बुंदी एकदम मोकळी मोकळी, त्याचा जो दाणा दाणा आहे का तो एकदम मोकळा मोकळा आणि गोल होतो. तर बघू शकता मस्त अशी, आणि बुंदी तळायला वेळसुद्धा लागत नाही, 1-2 मिनिटातच आपली ही बुंदी तळून निघते. कारण आपलं बॅटर थोडंसं पातळसर असतं आणि बुंदी आपली छान अशी फुगलेली असती एकदम, त्याच्यामुळे आपल्याला ही बुंदी तळायला वेळ लागत नाही. तर बघू शकता गोल गोल बुंदी आपली तयार आहे. तर आपल्याला ही बुंदी अशीच पाकामध्ये न टाकता, याच्यामध्ये पाक न टाकता आपल्याला काय करायचं, एकदम आपल्याला मंदिरात जसे भेटतात का प्रसादाचे लाडू त्या पद्धतीचे करायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला ही बुंदी जी आहे का मिक्सरला थोडी थोडी फिरवून घ्यायची आहे. तर आता मी बुंदी जी आहे का फिरवून घेतलेली आहे मिक्सरला. आता इथे मी 2 कप बेसन घेतलं होतं, तर त्यासाठी मी इथे 1 कपभर आणि वरती थोडीशी एक अर्धा कप म्हणजे 1.5 कप मी साखर घातलेली आहे. तर तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता, पण एकदम व्यवस्थित प्रमाण आहे 1.5 कपाचं. जास्त जर साखर घातली तर आपले जे लाडू आहेत का ते फार गोड होतील. तर आपण 1.5 कप साखर घातलेली आहे आणि त्याच्यात एक पाऊण कप आपण इथे पाणी घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि याची एक तारी चाचणी तयार करून घेऊयात.
तर आपल्याला ही चाचणी एकदम गोळीबंद पाकावर वगैरे काही करायची गरज नाही. आपल्याला ही एक तारी पाक याचा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही पाक तयार करून घेऊ शकता. ह्या पद्धतीचा पाक आपला तयार झाल्यानंतर आपल्याला ही बुंदी जी आहे का ती बघू शकता मी थोडी थोडीच आपल्याला जास्त अशी एकदम बारीक करून नाही घ्यायची आहे. थोडीशी मिक्सर आपलं जे बंद चालू बंद चालू करत आपल्याला ही बुंदी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. आणि आता आपण पाकामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपला गॅस थोडासा सुरूच आहे. थोडा वेळ याला असंच पाकामध्ये शिजवून घ्यायचं आहे. एखाद मिनिटच आपल्याला हे पाकामध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. थंड करून एकदम त्याचं जे हे आहे का मिश्रण आहे का एकदम घट्टसर होईल. पाक एकदम छान असा बुंदी आपली शोषून घेईल आणि एकदम मस्त अशी आपली ही बुंदी होईल. तर मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, काजू बदाम. तर बघू शकता थंड झालेलं आहे बॅटर आणि आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊयात. तर एकदम मस्त असे लाडू हे लागतात, तेवढेच चविष्ट असे लागतात. आपण जसे प्रसादासाठी घेतो तर त्या पद्धतीनेच आपण एकदम योग्य प्रमाणानुसार केलेले आहेत. तर तुम्हीही जर काही टिप्स आणि ट्रिक्स जे आहेत का ते फॉलो करून जर तुम्ही हे लाडू बनवले तर एकदम योग्य पद्धतीने तुम्ही हे लाडू नक्कीच बनवू शकता. एकदम नवशिके जरी तुम्ही असाल तरी पण बघू शकता मस्त असे आपले हे लाडू तयार आहेत. तेवढेच मऊ लुसलुशीत आपले हे लाडू झालेले आहेत. तर मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. आणि तुम्ही लाडूचं टेक्स्चरसुद्धा बघू शकता किती मस्त असे हे लाडू झालेले आहेत. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.